कर्जत चौक राज्यमार्ग रस्त्यावर दी प्लेट नावाचे हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये आपल्या मित्रासह कर्जत तालुक्यात सामाजिक कार्यकर्ते विजय गायकवाड हे आज 12 जून रोजी नाश्ता करण्यासाठी गेले होते. नाश्ता केल्यानंतर संबंधित बिल अदा केल्यानंतर विजय गायकवाड यांना त्या बिलावर युटिलिटी इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी नावाने दी प्लेट हॉटेलकडून दिलेल्या बिलावर फूड लायसन्स छापण्यात आलेले नाही. त्याबद्दल विजय गायकवाड यांनी हॉटेलमधील वेटरकडे अन्न औषध प्रशासनाने दिलेल्या लायसन्सची मागणी केली. त्यावेळी हॉटेलचे मॅनेजर रजेवर असल्याने त्यांच्याकडून मागवून घेतो असे उत्तर वेटरने दिले. त्यानंतर साधारण तासभर तेथे बसून राहिल्यानंतर हॉटेलचे वेटर हे विजय गायकवाड यांच्याकडे आले आणि आपल्या मॅनेजरकडून आलेला निरोप सांगितला. आमच्या हॉटेलने हे लायसन्स मिळवण्यासाठी प्रक्रिया सुरू केली असल्याची माहिती दिली. मात्र सदर हॉटेल 2 वर्ष सुरू असताना त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं फूड लायसन्स नाही याबाबत आश्चर्य व्यक्त केलं. दरम्यान विजय गायकवाड यांनी आजच तात्काळ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आणि अन्न औषध प्रशासन यांना ईमेलद्वारे ही नोंद केली आहे. विजय गायकवाड त्यांनी तात्काळ या हॉटेलवर कारवाई करावी अशी मागणी आपल्या अर्जात केली आहे.
मी आत्ता कर्जतकडून मुंबईकडे जात होतो आणि कुठेतरी चहा घ्यायचं म्हणून, नाश्ता करायचं म्हणून मी the plate hotel इथे आलो. इथे आल्यानंतर हा तुम्हाला बिल दाखवतो मी. या बिलामध्ये चहाची किंमत 175 रुपये आणि पाण्याची किंमत 125 रुपये आणि ही पाण्याची बॉटल त्यांची आणि त्या पाण्याची किंमत 125 रुपये आहे. आणि नाश्ता केल्यानंतर माझं बिल झाला 3089 रुपये, म्हणजे 3100 रुपये बिल झाला. आणि त्याच्यानंतर मी त्यांना लायसन्स विचारलं, त्यांच्याकडे कोणताही लायसन्स नाही, फूड लायसन्स नाही हॉटेल. त्यानंतर मी त्याच्यानंतर आपल्या रायगड जिल्ह्याचे अन्न सुरक्षा अधिकारी जे आहेत निकम साहेब, त्यांना फोन केला तर त्यांच्याकडे ह्या हॉटेलची नोंदच नाही. ते म्हणतात the plate hotel कोणता, तर हा हॉटेल जो आहे याची नोंद आपल्या शासनाकडे किंवा आपल्या जिल्ह्याचे कोणते अधिकारी असतील त्यांच्याकडे कुणाकडे, म्हणजे हा बेकायदेशीर हा धंदा, या हॉटेलचा धंदा आणि ग्राहकांची लूट या अशा पद्धतीने केली जाते.
इथे जे पदार्थ खाल्ले गेले तुम्ही, त्याबाबत नेमकं काय सांगाल?
अहो, हे पदार्थ खाण्यापेक्षा आपण हातगाडीवरती वडापाव खाणार ना, तर ते कधीतरी योग्य असेल. तर तिथे तुम्ही बघा हातगाडीवरती त्यांची स्वच्छता किती असते काय. आता हा 7 स्टार 5 स्टार हॉटेल आहे, तर यांचं जर किचन बघितलं तुम्ही तर एकाही आतमध्ये असणार खूपच्या हाताने आणणार नाही. त्याची तुम्ही व्हिडिओ करू शकता, बघू शकता. या हॉटेलमध्ये ज्या सुविधा पाहिजेत तशा सुविधा पण नाही. मुळात ह्या हॉटेलची नोंदच नाही तर हा 7 स्टार आहे का 5 स्टार आहे, पण याचे रेट त्या पद्धतीने घेतले जातात.
हॉटेलच्या कोणत्या बाबी आपण पाहिल्या आहेत तर स्वच्छता नाही आहे.
ऍक्च्युली या त्यामुळे आता या हॉटेल त्यांनी रितसर त्यांनी बंद, हे म्हणजे अशी ग्राहकांची लूट करतात, एवढे रेट घेतात, ते योग्यच नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि यांना तो अधिकार पण नाही, यांच्याकडे कोणत्याच परवानग्या नाही आहेत का बाबा हा हॉटेल 5 स्टार आहे का, 7 स्टार आहे का, का 3 स्टार हॉटेल आहे, पण रेट यांचे त्या हॉटेलच्या प्रमाणे घेतात.
मराठी भाषेला जो प्राधान्य दिलं जातं महाराष्ट्र शासन सांगते, तर या बाहेर हॉटेलच्या मराठीत बोर्ड मोठ्या अक्षरात तिथे दिसत नाही, त्याबद्दल काय?
नाहीच आहे ना या हॉटेलमध्ये मराठीचा दर्जा, फक्त ते कागदोपत्री हो, मराठी भाषा मराठी भाषा फक्त कागदोपत्री. पण या अधिकारी जे आहेत इथून ते अधिकारी ते एनओसी वगैरे देतात, हे त्यांचं काम आहे. त्यांनी यांना सांगायचे की बाबा तुम्ही मराठी भाषेचे हे करा, म्हणजे हे इंग्लिश भाषेचे हे करा आणि त्यानुसार हे रेट लावतात. उद्या मराठी भाषेचा जर तुम्ही हे असेल MSIDचा परवाना त्यांच्याकडे आहे का? नाही आहे. यांच्याकडे कोणतीच लायसन नाही, कोणत्याही पद्धतीचा एकही लायसन यांनी आता दाखवायचं.
त्यांच्या वरिष्ठांशी, मॅनेजरशी कोणी संपर्क आपण केला की लायसन दाखवतो?
नाही, त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणाले, तुम्ही बिल देऊ नका, आम्ही तर फुकट खाणारी माणसं नाहीच आहेत. आम्ही आल्यानंतर आम्ही जे होणार बिल असेल 5,000 असो 10,000 असो आम्ही देणार. आम्हाला जर खाणं योग्य भेटत असेल तर आम्ही बिल पण तुम्हाला योग्य पद्धतीने देऊ. आम्ही जर तुमचं बिल त्या फुकटचं खाऊन जाणार नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणतात काय पाहिजे, तुम्ही बिल फुकट म्हणजे खाऊन फुकट जा किंवा आमचा तो धंदा नाही.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.